दरवर्षी आम्ही पाहतो की बाबा ह्या वर्षी जरा बरं होईल वाटतंय ना वाटतंय, तोपर्यंत लगेच नशीब हुलकावणी देतं आणि बघतो काय तर बाबा हातचं सगळं गेल्याचं फक्त आणि फक्त हातबलतेने पाहत बसतो. मग येतं काय की बाबा सरकारचा विमा मिळेल का, काय सोसायटी माफ होईल का, वीज बिल माफ होईल का, लक्षात येतं का? मग मला एक सांगा, आज जसं आपण वेळोवेळी मूल्यांकन करतोय की जर का एखादी सेवा पुरवठादार कंपनी असेल किंवा उत्पादक कंपनी असेल, ती जर का जे काही सेवा देत असेल, उत्पादन करत असेल, तर तिचं जे काही उपज आहे किंवा त्याची जी सेवा आहे त्याचं मूल्य ठरवायचा अधिकार जर त्यांना असेल, तर शेतीच्या बाबतीत नेमकं असं का उलट घडतंय की आज मला सांगा बरं, काढू द्या बरं सगळ्यांनी मॅन्युफॅक्चरिंग आणि जाऊन द्या असं आडत दुकानावरती लावायचं त्यांचं जे काही उपज असेल आणि करा म्हणायचं लिलाव. आजचा भाव, आजचा भाव, आजचा भाव, आजचा भाव, आजचा भाव. एखादी उत्पादन कंपनी आहे, त्यांनी यायचं बाजारात आणि म्हणायचं ए लेलो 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 लेलो, ए लेलो, ओ लेलो, ओ लेलो, ओ लेलो. अहो, शेतकऱ्यांच्या बाबतीतच का असं ध्येय धोरण राबवलं जातं आहे, ह्याचं कधी कोणी विचार केला आहे का? कोरोना काळात आम्ही पाहिलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही तिथं तुमचं शेतातलं उत्पन्न फेकून देत होता बांधावरती, त्यावेळेस इथं साठ साठ आणि शंभर शंभर रुपये किलोनी मिळणं दुरापास्त होतं तेच उत्पादन. तर सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे सप्लाय चेन. सप्लाय चेन म्हणजे काय की तुमची दळणवळण आणि वाहतूक व्यवस्था आणि एखाद्या सेवेची निश्चिती. आता तुम्ही म्हणाल की बाबा हे कसं, तर जसं तुम्ही पाहता एक जनरली जी काही तुमची उपज आहे तर ती ताबडतोब बाजारात येण्यासाठी, तर कुठलं, तर समजा तुम्ही दूध संघाचं पाहता, दूध संघ काय करतात, तिथून शेतकऱ्यांकडून दूध घेतात आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून ते जिथं गरजेचं आहे त्या बाजारपेठेला ते पुरवतात आणि स्वतःचा नफा किंवा त्यांचं जे काही हाताळणी आहे त्याचं मूल्यमापन करून ते तुम्हाला दर निश्चिती करतात. म्हणजे दरवेळेस तुम्ही पाहता, समजा हा प्रकल्प असेल किंवा साखर उद्योग असेल किंवा परत अजून काय दूध आहे तुमचं, साखर उद्योग आहे किंवा पोल्ट्री असेल किंवा कुठलंही पहा तुम्ही, तर एकंदरीतच शेतीवरती अवलंबून जे इतर प्रक्रिया प्रकल्प आहेत, तर त्याच्यामध्ये थोडंसं औद्योगिकरण आल्यामुळं ना, तर ते काय म्हणतात की नफा पाहू शकतात. लक्षात आलं का? म्हणजेच काय की त्याची जी उभारणी आहे, जडणघडण आहे, तर त्याच्या मागं निकष लागलेले आहेत काहीतरी आर्थिक ध्येयधोरणं किंवा गणितं किंवा ठोकताळेत. मग शेतीच्या बाबतीत असं का गृहीत धरलं जातं की बाबा हां, हाय आपली वाडवडिलांची, पेरलं ह्या वर्षी होईल, झालं बघू, बांधकाम करू, पुढच्या वर्षी प्लास्टर करू, त्याच्या पुढच्या वर्षी फरशी टाकू, त्याच्या पुढच्या वर्षी समजा प्लंबिंग करू, त्याच्या पुढच्या वर्षी खिडक्या बसवू, दरवाजे, असं करत करत जवळजवळ माझ्या अंदाजाने तुम्ही म्हणताल नाही राव तुम्ही लय कुठलं तरी ह्या देशातलं नाही सांगत, एखाद्या आफ्रिका खंडातलं वगैरे सांगताय. भावांनो, आफ्रिका खंडात तर एवढी काही ठिकाणी काही देशांमध्ये एवढी वाईट परिस्थिती आहे की तिथं आत्ताशी की आदवी संपलेली आहे आणि ते आत्ताशी कुठं लोकशाहीच्या मार्गाने नाही का ग्रहयुद्धातून बाहेर पडून आत्ताशी कुठं पुढं नाही का वाटा काय म्हणतात त्याला निहाळत निहाळत आहेत. आणि राहिली गोष्ट एका ठिकाणची तर कथा अशी की त्या गावात काही कारणाने कोणीतरी सेविका गेलेली आणि तिला टेकडीवरती इंटरनेट सापडलं, तर तिचा व्हिडिओ पाहून एका यूट्यूबरने त्या गावात लाईट, पाणी, म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही की एवढी दुरापास्त कंडिशन आहे काय काही खंडांची. तर लक्षात येतं का?